नमस्कार. राज्यात जर बघितलं तर मोठा बदल सध्या पाहायला मिळत आहे. विविध प्रकारचे बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावात बदल, त्याचप्रमाणे सी एम किसान, पी एम किसान, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, त्याचप्रमाणे हवामान अंदाज, त्याचप्रमाणे जर बघितलं तर विविध योजना, पीक विम्याच्या बातम्या बघणार आहोत. पहिली महत्त्वाची बातमी ती आहे ते म्हणजे सोयाबीन बाजारभावासंदर्भात. तर उदगीरमध्ये बघा, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव आहे, कमीत कमी चार हजार तीनशे बाजारभाव या ठिकाणी आहे. उदगीरमध्ये बाजारभावात या ठिकाणी बदल पाहायला मिळत आहे. यानंतर कांद्याचे बाजारभाव बघूयात. राज्यात जर बघितलं तर जे कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा या ठिकाणी बदल पाहायला मिळत आहे. म- कांद्याचे बाजारभाव मुंबईमध्ये बघा, सहा हजार तीनशे सात क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये बाजारभाव या ठिकाणी जे पाहायला मिळत आहे. यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे जे पंधरा ऑगस्टपर्यंत जमा होता होऊ शकतात अशी या ठिकाणी बातमी आहे. लवकरात लवकर हे पैसे जमा करण्याचा शासन निर्धार करत आहे. आत्तापर्यंत बरेचसे अकाउंट जे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आता हवामान अंदाज बघूयात. राज्याच्या राजकारणामध्ये जो बदल झालेला आहे तो हवामानामध्ये सुद्धा बदल पाहायला मिळत आहे. पश्चिम आणि पूर्व कोकणात सुद्धा जे तुफानी पाऊस आहे. धन्यवाद.